आळेफटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस पाच मजली इमारत प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेट चे बांधकाम क्षेत्र प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी प्राईम लोकेशन अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफुडे एक्ऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस तर मग विचार कसला करताय आजच स्वप्नपूर्ती हाइट्स मध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा आलेले आहेत या मिनिट हा सगळा सीसीटीव्ही आहे तो बंद असल्याचं धोकादायक तुकडकीस साधायला कसं सगळं हे अनेक प्रश्न तर समोर येतात की अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवलेले तिथले सीसीटीव्ही पंचाळीस मिनिटं नेमके बंद का होते याचा खुलासा तर संबंधित यंत्रणेनं करणं गरजेचं आहे आणि याविषयी अनेकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होणारी गोष्ट आहे त्यामुळे तातडीनं याबाबत खुलासा हा संबंधित यंत्रणेनं निवडणूक आयोगानं हा केला पाहिजे हे सी सी टी व्ही नेमके बंद का होते त्याचा बॅकअप काही होता का या संदर्भात खुलासा हा निवडणूक आयोगानं तातडीनं करणं खरं तर गरजेचं आहे काय प्रश्न म्हणजे आज हडपतर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान सुरू असताना एक अत्यंत धक्कादायक ही गोष्ट समोर आली आणि त्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांचा पोलिंग एजंट हा प्रचार साहित्य घेऊन मतदान केंद्रामध्ये बसला होता आणि काही माजी सैन्यदलातल्या अधिकाऱ्यांनी काही सैन्यदलातल्या माजी अधिकाऱ्यांनी त्याला जाब विचारलाय हा व्हिडिओ मला पाठवण्यात आला आणि हा व्हिडिओ समोर आला आणि मी त्या सैन्यदलातल्या माजी अधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो की देशांच आपण फौजमध्ये असताना सैन्यात असताना देशाच्या सीमांचं रक्षण केलं होतं आणि आता सैन्य दलातून निवृत्त झाल्यानंतर आपण देशाच्या लोकशाहीचं हे इतक्या सजगतेनं आपण रक्षण केलं त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो परंतु महायुतीच्या या उमेदवारांचा पोलिंग एजंट या पद्धतीनं प्रचार साहित्य घेऊन बसतो याची तक्रार रिसर तक्रार मी निवडणूक आयोगानं निवडणूक आयोगाकडे केलेली आहे आणि याविषयी तातडीनं कार्यवाही होणं हे अपेक्षित आहे काही प्रकार तर या सगळ्या संदर्भामध्ये काय म्हणणार की सत्ताधाऱ्यांची यंत्रणा जी आहे ती या काही काम करते मला असं वाटतं की हे जेवढे प्रकार घडतायत हे सगळे प्रकार मी मायबाप मतदारांना आवाहन करेल की हे सगळे प्रकार तुमच्या समोर आणतोय पण हे सगळे प्रकार आणत असताना लोकशाही वाचवणं लोकशाही टिकवणं तुमचं माझं कर्तव्य आहे आणि त्यामुळे एक प्रकार जर समोर आला तर त्याच्या पाच पटीनं तुम्ही बाहेर पडलं पाहिजे तुम्ही समोर आलं पाहिजे आणि तुम्ही समोर येऊन तेवढं जास्त मतदान केलं पाहिजे जेव्हा चांगलं आणि वाईट चांगलं आणि वाईट या दोन प्रकारचा संघर्ष सुरू असतो तेव्हा वाईट एक जर असेल तर चांगलं पाच आलं तर ते चांगलं हे वाईटाला झाकतं आणि चांगूलपणाचा कायम विजय होतो तेव्हा माझी मायबाप मतदारांना विनंती आहे शून्य मतदारांना विनंती आहे आपल्या देशाची निवडणूक आहे आपल्या लोकशाहीची निवडणूक आहे त्यासाठी मोठ्या संख्येनं बाहेर पडा आणि मतदान करा ही माझी विनंती आहे